मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. Chhaava हा चित्रपट प्रदर्शित झालेला आहे, सगळीकडे चर्चा होतीये. कोणकोणत्या गोष्टी लक्षवेधी ठरतायत, काय नेमक्या त्रुटी आहेत, या सगळ्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वराज्याचं स्वप्न आहे, सळसळणारं रक्त आहे आणि महाराष्ट्राचा अभिमान आहे, आणि ते म्हणजे Chhatrapati Shivaji maharaj, Chhatrapati sambhaji maharaj यांचा इतिहास. हा इतिहास वाचताना, ऐकताना आणि गोष्टी स्वरूपामध्ये बघत असताना आपल्या अंगावर काटा येतो. पण chhaava हा चित्रपट बघत असताना ती कमतरता कुठेतरी जाणवते. म्हणजे मराठीमध्ये अनेक मालिका असतील, चित्रपट असेल, नाटकांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्य ते आपण अनुभवलेलं आहे. मात्र हिंदीमध्ये कुठेतरी त्याला मिळालेलं एक वेगळं स्वरूप आहे, ते बघताना ती भावना कुठेतरी जाणवत नाहीये. शिवाजी सावंत यांच्या chhaava या कादंबरीवर आधारित छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास chhaava या हिंदी चित्रपटातून रुपेरी पडद्यावर सादर होतोय. लक्ष्मण उतेकर यांनी याचं दिग्दर्शन केलं असून भव्यतेने एका मोठ्या स्केलवर हा चित्रपट जो आहे तो सादर करण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. उत्तम कलाकारांची फळी आहे, भव्य ॲक्शन सीन्स आहे, a r Rahman यांचं संगीत आहे, सगळं काही आहे, पण कुठेतरी तो गाभा आहे, सुरुवातीपासून जो आत्मा आहे, चित्रपटाची जी भावना आहे ती कुठेतरी सुरुवातीला मिसिंग वाटते. क्लायमॅक्स मात्र चित्रपटाचा स्तब्ध आणि अवाक करणारा वाटतो. शेवटची जी काही मिनिटं आहेत ती तुमच्या डोळ्यात पाणी तरळल्याशिवाय राहणार नाही. औरंगजेबाने आपल्या शंभूराजांना दिलेल्या यातना असं असलं तरी स्वराज्याचं स्वप्न उराशी बाळगून ते शेवटपर्यंत शौर्याने लढत राहिले. त्यांचं शौर्य, त्यांचं बलिदान किती मोठं आहे याचं अभूतपूर्व आणि अंगावर काटा आणणारं चित्रीकरण आपल्याला बघायला मिळतं. Chhatrapati sambhaji maharaj त्यांच्या लढायांसाठी, त्यांच्या युद्ध कौशल्यासाठी ओळखले जायचे. म्हणजे मुघल सैनिकांना धडकी भरवणारं छत्रपती संभाजी महाराजांचं युद्ध कौशल्य, शौर्य आणि धाडस होतं आणि ते विकी कौशलने अतिशय उत्तम पद्धतीनं सादर केलेलं आहे. म्हणजे अनेक महत्त्वाचे थरारक सीन्स असतील, युद्धाची दृश्य जी आहेत ती विकी कौशलने उत्तम पद्धतीनं वठवली आहे. सिंहाच्या जबड्यात हात घालण्याचा लढाईचा सीन असेल किंवा मग औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे घालून केलेली गर्जना तो सीन असेल, त्याचा थरार असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये विकी कौशलने अतिशय जीव ओतून काम केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. महाराजांची भेदक आणि करारी नजर त्याच्या अभिनयातून त्याने सहजरित्या सादर केली आहे. तर अनेक मराठी कलाकार या चित्रपटाच्या निमित्तानं आपल्याला बघायला मिळतात, त्यांच्या विविध भूमिका आहेत. अभिनेता संतोष जुवेकर असेल, शुभंकर एकबोटे, सुव्रत जोशी, सारंग साठे, नीलकंती पाटेकर यासारखे अनेक कलाकार या चित्रपटामधून उत्तम काम करताना आपल्याला दिसतात. औरंगजेबाच्या भूमिकेत अभिनेता akshay Khanna दिसतोय आणि या भूमिकेचा थरार जो आहे ते अक्षयने त्याच्या अभिनयातून उत्तम पद्धतीनं सादर करताना दिसतोय. म्हणजे या चित्रपटाच्या औरंगजेबाच्या भूमिकेसाठी केलेला प्रोस्थेटिक मेकअप असेल, तो पेहराव असेल, असं असलं तरी ती नजर, ती चाल या सगळ्या गोष्टी अक्षयने उत्तम पद्धतीने वठवल्या आणि त्यामुळे त्या भूमिकेचा थरार जो आहे तो कायम राहतो. सरसेनापती हंबीरराव यांच्या भूमिकेत अभिनेते आशुतोष राणा आपल्याला बघायला मिळतात. त्यांचं देखील काम उत्तम झालंय. तर सोयराबाईंच्या भूमिकेत अभिनेत्री दिव्या दत्ताने देखील उत्तम काम केलंय. म्हणजे आतापर्यंत सोयराबाईंच्या भूमिकेतली इतक्या मोठ्या प्रमाणातली नकारात्मक शेड आपण बघितली नव्हती, ती या चित्रपटाच्या भूमिकेत आपल्याला जाणवते. महाराणी येसुबाईच्या भूमिकेत दाक्षिणात्य अभिनेत्री rashmika mandanna आपल्याला दिसते. म्हणजे सुरुवातीपासून तिच्या कास्टिंगबद्दल चर्चा होत होती, तिचं कास्टिंग कुठेतरी चुकीचं असल्याचं या चित्रपटात देखील बघताना आपल्याला जाणवतंय. म्हणजे तिचा तिची हिंदी भाषा असेल किंवा तिचे संवाद आहे ते तितके प्रभावी पद्धतीनं या चित्रपटामध्ये सादर होताना दिसत नाही. मात्र रश्मिकानं ही भूमिका साकार करण्याचा पुरेपूर प्रयत्न केल्याचंही जाणवतंय. तर महाराजांचे सहकारी आणि जवळचे मित्र कवी कलश यांची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे आणि या भूमिकेतून अभिनेता विनीत कुमार सिंगने सगळ्यांचीच मनं जिंकली आहेत. क्लायमॅक्स सीनमधली काही मिनिटं जी आहेत ती विनीत कुमारने इम्प्रेसिव्ह परफॉर्मन्स दिलेला आहे आणि क्लायमॅक्समध्ये त्याची भूमिका किंवा त्याने ज्या पद्धतीने ही भूमिका सादर केली आहे ते बघणं महत्त्वाचं ठरतंय. चित्रपटाच्या अगदी सुरुवातीपासूनच मोठ्या प्रमाणात आपल्याला लढायांचे सीन्स बघायला मिळतात आणि त्या लढायाच्या सीन्सला सततचं पार्श्वसंगीत देण्यात आलंय आणि ते कुठेतरी खटकतंय, कारण अनेक महत्त्वाचे दृश्य, अनेक महत्त्वाचे संवाद याला मोठ्या प्रमाणात पार्श्वसंगीत देण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी तो सीन किंवा ते संवाद आहेत ते नीटसे पोहोचत नाही, कळत नाही, तितके प्रभावी वाटत नाही. मग या चित्रपटाकडून संवादाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात अपेक्षा होत्या आणि त्या कुठेतरी त्याची कमतरता आपल्याला क्षणोक्षणी जाणवते. पूर्वार्धात ते प्रकर्षाने जाणवतं, उत्तरार्धामध्ये दोन तीन काही महत्त्वाचे संवाद आहेत त्याला टाळ्या शिट्ट्या नक्की मिळतात. जगप्रसिद्ध संगीतकार a r Rahman यांचं संगीत या चित्रपटाला लाभलंय, मात्र ते विविध दृश्यांमध्ये आणि संवादामध्ये कुठेतरी खटकताना दिसतंय. अनेक महत्त्वाच्या दृश्य आणि संवादाच्या वेळी हे संगीत मोठ्या प्रमाणात वाजतं आणि त्यामुळे तो संवाद नीटसा प्रेक्षकांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे कुठेतरी संगीताच्या बाबतीत तो मराठमोळा साज किंवा मराठमोळा फील कुठेतरी मिसिंग आहे. चित्रपटाची गाणी आणि संगीत ओव्हरऑल जर बघायचं गेलं तर लक्षवेधी ठरतात आणि ती श्रवणीय आहे. या चित्रपटाच्या प्रदर्शनाआधी चित्रपटाच्या एका गाण्याच्या सीनमुळे गदारोळ माजला होता, ज्यामध्ये संभाजी महाराज लेझिम खेळताना दिसले होते आणि त्याच्यावर आक्षेप घेण्यात आला होता आणि त्यामुळेच हा सीन जो आहे गाण्यातला तो वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे कुठेतरी इतिहासाला धक्का लागू नये याची काळजी लक्ष्मण उतेकर यांनी तंतोतंत घेतली आणि तो सीन या चित्रपटातून काढण्यात आला. कुठेतरी हिंदी चित्रपटाचं मोठं बजेट आणि त्या भव्यतेच्या पायी चित्रपटाचा गाभा किंवा तो फील जो आहे तो मिसिंग असल्याचं मी सुरुवातीलाही म्हटलं, पण छत्रपती संभाजी महाराजांचं युद्धकौशल्य, त्यांचं शौर्य, त्यांचं बलिदान, इतिहास या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि या चित्रपटामध्ये एका भव्य स्वरूपात त्या अनुभवायला मिळतात. विकी कौशलने ज्या पद्धतीनं ही भूमिका सादर केलेली आहे त्याचं कौतुकच आहे. लक्ष्मण उतेकर यांनी प्रत्येक कलाकाराकडनं ज्या पद्धतीनं काम काढून घेतले आहेत, युद्धाच्या सीन्सची भव्यता जी खिळवून ठेवणारी आहे आणि इतर कलाकारांचा उत्तम अभिनय असेल किंवा क्लायमॅक्स जो स्तब्ध आणि अवाक करणार आहे, या सगळ्या गोष्टीसाठी हा अनुभव घ्यायचा असेल तर chhaava हा चित्रपट आपण सगळ्यांनीच नक्की बघायला पाहिजे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि बघत राहा Sakal Premier.